काय मला चहा प्रचंड आवडतं, पण मी कॉफीचं समजूनच घेतलं, म्हणजे मोठा साईजचा. आणि हा एक पिवळा कलर नाही, हळकुंडासारखा कलर आहे एकदम. सो मस्त होतं. मग मनाला हलकं करून दोघांनी पण, सचिनना पण ते पसंत आले, का त्याला काहीतरी. हॅलो, नमस्कार, कशी आहात सगळेजण आणि welcome back to my channel. So morning झालेली आहे, दर्श शाळेत, सचिन ऑफिसला गेलेत आणि मस्तपैकी सकाळचं सूर्यदेवताने आज डोळे उघडलेत, कारण 2 दिवसापासून वातावरण होतं पावसाचं. बरं, आणि सकाळ झाली तर पहिली सुरुवात कचरा काढल्यानंतर देवपूजा. म्हटलं चला देवपूजा करून घेऊया, नंतर बाकीची कामं होतच राहतील. मग सकाळ उठून पहिली आधी आंघोळ करून कचरा काढून देवपूजा करून घेतली आणि मग काम असतो सगळ्या खिडक्यांचे पडदे खोलण्याचे. तर म्हटलं चला सकाळ सकाळी सगळे पडदे खोलूया. सगळे नाही पण एक तरी खोलते, कारण प्रकाश जरा चांगला वाटतो. पूर्ण खिडकी खोलू नाही शकत, कारण इतकी धूळ येते घरी की विचारूच नका. बंद असले तरी पण कुठं AC मार्फत कशी ना कशी तरी येते. आणि त्याचबरोबर मुलं घरी असली की पसारा होतो. माझा तर एकच आहे, पण तरी पण इथला तिथं उशा सोफ्याचे कवर इकडे तिकडे ठेवलेले असतात, ते सगळे हललेले असतात. आणि मेन गोष्ट म्हणजे छोटी मुलं असली तर मग टेबल असतील किंवा काही असेल साईड टेबल, तर ते सगळे घाण कशाने होतात, मुलं काहीही खातात आणि त्या टेबलवर असंच ठेवून देतात. मग दुसऱ्या दिवशी आपल्याला काम उरलेलं असतं ते सगळं सफाई करण्याचं, कारण दिवसभर आपल्याला ती क्लिनिंगची रुटीन आपली चालूच असते, काही ना काहीतरी आपल्याला दिसत आणि दिसल्यावरती क्लीन नाही केलं ना मग त्या गोष्टी तिथंच राहून जातात. आणि मग कोणी अचानक आलं मग अरे बापरे सगळे घाणच दिसून जाते. तर डीप क्लिनिंग नाही, डीप क्लिनिंग मग आठवड्यातून एकदा 15 दिवसांनी असे मग करू शकतो आपण. मोर्चा आला सरळ किचनकडे, कारण सकाळी आज नाश्त्याला बनवले होते डोसे, डोसा आणि चटणी होते, तर त्या दोघांना दिली. आणि मी काय करते डब्यांमध्ये, मी नेहमी म्हणते की जेव्हा पीठ इडलीचं मी तयार करते तर मी वेगवेगळ्या डब्यामध्येच ठेवून देते, कारण का एकदा वाफ निघून गेली का मग सगळं संपतं त्यातलं विषय. त्याच्यामुळे जेवढं पाहिजे त्या दिवसापुरतं तेवढंच त्या डब्यामध्ये टाकून ठेवते. म्हणजे मी स्टोअर करून ठेवते 3 दिवसासाठी डब्यांमध्ये वेगवेगळे, म्हणजे तोच डबा खोलायचा आणि त्याच दिवशी तेच पीठ वापरायचं. तर सगळी नाश्ता करून झाली होती, आत्ता वेळ होती माझी, एकटीच होती, त्याच्यामुळे एकटीसाठी एकच डोसा टाकायचा होता. पीठ जास्त नव्हतं, 2 डोशा इतकंच उरलं होतं.
पण भूक जेवढी आहे तेवढ्याच घालणार. तर म्हटलं एक डोसा बस. एका साईडला चहा ठेवली होती, चहा सकाळीच बनवून ठेवते, जेव्हा सचिन जातात त्यांना सकाळी चहा नाश्ता दिला तर चहा असते तीच, आणि डोसा वगैरे असेल तर मग मी नंतरच गरम गरम बनवते. हां, कधी भूक लागली तर अगोदर पण खाते, असं नाही की प्रत्येक दिवशी सेम तसंच असं नाही. कधी कधी आपल्याला रुटीन थोडं चेंज करावं पण लागतं, टायमाप्रमाणे सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पण होत असतात, कारण प्रत्येक दिवस हा सारखा नसतो, वेगवेगळा असतो त्याच्यामुळं. सो एका साईडला पांढरा शुभ्र डोसा आणि एका साईडला चहा, अशा गोष्टी दोन्ही पण एकदम व्यवस्थित बसल्या होत्या. सो माझा डोसा पण आता जवळपास झाला आहे आणि त्याला फक्त आता थोडंसं तेल टाकलं की मग झालं, म्हणजे एकदम खरपूस असा भाजून निघतो, म्हणजे आपला ब्राऊन कलरचा होतो, लाल कलरमध्ये. आणि थोडा करपलेला डोसा नुसता चहाबरोबर पण खायला मस्त लागतो, एकदा ट्राय करून बघा. माझ्या पप्पांना पण बराच आवडतो जो करपलेला डोसा, करपलेला म्हणजे काळा नाही, ब्राऊन कलरमध्ये असतो तो. सो माझी एकटीसाठीच होता आणि आता बऱ्याच 2 वाजेपर्यंत टाईमच टाईम आहे, पण ब्लॉग शूटिंग असतो, एडिटिंग असते, बऱ्याच काही गोष्टी असतात, त्यात टाईम निघून जातो. बरं, आता माझ्या पण डोसा आता झाला आणि मग आता प्लेटमध्ये घ्यायचा आणि मग जायचं. आणि आज जेवण काय बनवायचं तर तोच आज विचार आहे. आता काय आहे ना, फ्रीजमध्ये आज काकाने अंडी दिलेत, तर मग तीच उकडलेली आहे, तर त्याचीच आज ग्रेव्ही बनवायचा विचार आहे. आणि आज मी तुमच्याबरोबर, आणि ही चटणी आहे ना, चटणी मी वेगवेगळ्या प्रकारच्या बनवते, कशा पण जशा आपल्याला जमतात तशा, आपल्याला ज्याच्यात कम्फर्टेबल असतो तशा आपण चटणी बनवायची आणि खायची. किती प्रकारच्या चटण्या साध्या सिंपल बनतात. बरं, मग आता एकटीचाच टाईम होता नाश्ता करण्याचा. एका साईडला तारक मेहता माझा चालू होता, कारण सकाळ सकाळी कधी पण टाईम असतो त्यावेळेस आमच्या घरी एकतर गाणी चालू असत नाही तर मग तारक मेहता चालू असतो, ह्याच दोन गोष्टी असतात. थोडा कॅमेरा फॉरवर्ड केला म्हणजे फास्ट हे केलं आहे, नाहीतर मला किती बाई खा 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 खाते असं नाही आहे. कॅमेरा फास्ट हे केलं आहे त्याच्यामुळं तसं दिसत असेल. सो माझं एकटीचं असंच रुटीन असतं, एकटीने खायचं आणि मग बाकीच्या कामाला लागायचं. आणि
हो, हॅलो पुन्हा एकदा सगळ्यांना. बरं, तर आता व्हॅलेंटाईन डे होऊन गेलं आणि 14 तारखेला. सो आम्ही असं कधी सेलिब्रेट केलंच नाही. त्या दिवशी पार्टीला गेले ते पण आम्ही एकामेकाला विचारतोय इशिताच्या पार्टी की काय व्हॅलेंटाईन डे स्पेशल, तर काहीच नाही, रोजच्यासारखा. मला विचार म्हणजे आमचा पण रोजच्यासारखाच दिवस येतो जातो निघून. आणि लग्न झाल्याच्या नंतर सचिन 7 वर्ष इकडे ओमानमध्येच, आम्ही गावाला, माझं लग्न झालं त्याच्यानंतर दर्श पण तिकडे झालं आणि आता इकडं आलेला 7 वर्ष झाली. तिकडे पण कुठल्या सणाला सचिन नसायचे सोबत अगदी. आणि इकडं आल्याच्या नंतर पण आपले बाकीचे सण जे आहेत सगळे साजरे करतो, पण व्हॅलेंटाईन डेची एवढी काय आमच्या घरी खास काहीच नसते.
आता ह्या व्हॅलेंटाईन डेला पण सचिनने कधी आठवण केली, <laughs> दुपार झाल्याच्या नंतर त्यांना पण मला पण आठवण आली. असं असतं की फेब्रुवारीमध्ये सगळे फुल डे, हे day, hug day, kiss day, friendship day सगळं काही असतं, पण तेवढं काही कोणी आम्ही तर नाही अजिबात सेलिब्रेट केलेलं. तर मग त्याला दुपारी आठवण आली तर आम्ही एकामेकाला विश केलं. आणि खरं म्हणायचं झालं तर प्रेमाचा कुठला दिवस नसतो, आपण रोज म्हणजे प्रेमाची काय म्हणतात तर काही भाषाच नसते. सो आपण रोज नवरा बायकोची भांडणं प्रेम होतच असतं, त्याच्यातच खरी मजा असते. सो एकच दिवस असं काही ठरवून दिल्यासारखं काही नसतो. सो आम्ही एकामेकाला छोटासा गिफ्ट घेतला. गिफ्ट म्हणजे असं नाही की असं पसंत आलं की चला घेऊया, असं काही मोठं नाही आहे. किंवा आपण कुठल्याही म्हणजे गोष्ट बघून की प्राईस मोठी आहे तर तीच द्यायला पाहिजे असं नाही. मला असं नाही चालत, कोणीही दिलं काय तरी मला प्रचंड एक कपडे आणि एक क्रॉकरी मला प्रचंड आवडते. किचनमध्ये भांडी सजवायला जर काचेची असतील तर ती मला म्हणजे सगळे ग्लासपासून प्लेट्सपासून कप असतील, बाउल्स असतील, वेगवेगळे प्लेटर्स असतील, छोटे डिझाईन, सो मला खूप आवडतात. आणि कपडे, चप्पल म्हणजे काही सँडल वगैरे, सो मला प्रचंड आवडतात. आणि सचिनचं असं काहीच नाही, ते एकदम साधे सिंपल आहे. तुम्ही काही द्या काही काय फरक नाही, ओके, सगळंच चांगलं. माझं तसं माझं आहे. सो आम्ही त्या दिवशी गेलो मार्केटमध्ये, तर म्हटलं चला काय घ्यायचं काय घ्यायचं, ते मला बोलत होते तुला काय पसंत आहे तर तुझ्या बोलली आता तर काही एवढी काही गरज नाही, पण चला तुम्ही बोलताय तर घेऊया, असं झालं. मग नंतर दोन आम्ही म्हणजे हे तुम्ही म्हणू शकता की चहासाठी किंवा ह्याच्यासाठी दोन आम्ही कप घेतले किंवा मग घेतले बोलू शकता. तिथे मला ना दोन मस्त पसंत आलेले, मोठे होते म्हणजे कॉफी मग बोलू शकता, मस्त एकदम युनिक डिझाईन होती त्याच्यावरती, अगदी सुंदर अप्रतिम डिझाईन होती. एक मिनिट, हा एकदम छान डिझाईन होती. पण झालं काय की त्याच्यावरची जी तो पेंट होता ना, जो डार्क पेंट होता ना, तो पूर्णपणे ना सगळीकडनं निघाला होता. बरेचसे होते त्याच्यामध्ये, पण मी चेक केलं तर सगळ्यांचा जवळपास तोच होता. नंतर सचिन म्हणायला लागले की घरी नेऊन घासून घासून किंवा काय करून आपोआप आपोआप त्या पोपड्या गळायला लागतील, असा सिमेंटचा असा हे केलेला होता. तर मग आम्ही दोघांनी दुसरे दोन पसंत केले, ऍक्च्युली मीच पसंत केले दोघांसाठी. हा एक आहे, मला चहा प्रचंड आवडतं, पण मी कॉफीचा समजूनच घेतला म्हणजे मोठा साईजचा. आणि सचिन म्हणतात की तुला चहा पण जास्त लागतो, मग ओके. सो आम्ही दोघांनी नोकझोक करूनच हा घेतला, मला चहा लागतो जास्त म्हणून. सो हा एक कलर, आणि त्याचबरोबर हा एक पिवळा कलर नाही, हळकुंडासारखा कलर आहे एकदम. सो मस्त आहे, आपण एकदम छान आहे.
ह्याच्यापेक्षा ते दुसरे होते ना दोन, ते मला प्रचंड आवडलेले, कारण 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 ते त्याची डिझाईन वगैरे होती ना ती एकदम युनिक मस्त होते, एकदम वेगळेच होते ते. पण ते सगळे कपांचे त्या पकडण्याच्या ह्याच्यापासून सगळ्या गोष्टी निघायला होत्या. मग मनाला हलकं करून दोघांनी पण, सचिनना पण ते पसंत आले, कारण काहीतरी युनिक आहे. हे नॉर्मली असं तसंच आहे, पण माझ्याकडे असं कलेक्शन नव्हतं. सो आम्ही दोघांनी दोन घेतले. सचिन आणखी म्हणत होते घे तुला किती पाहिजे ते घे, काही प्रॉब्लेम नाही. ते म्हटलं बस झालं. सो हा आमचा एक झाला, म्हणजे हे गिफ्ट दोघांनी एकामेकाला दिलं की ओके. सचिन चहा कमी प्रमाणात पितात, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा, पण तो पण थोडा थोडा लागतो. पण हे कॉफीच्या हिशोबानेच आम्ही घेतले दोघांनी दोन. आणि सचिनने मला चहाच्या हिशोबाने हा कप घेतलाय. आणि त्याचबरोबर मला तिथे एक नॉर्मली अशी कुठे बाहेर जायचं आहे ना तर मला एक स्लीपर अशी पसंत आली. सो त्याने मला ही एक दिली घेऊन. ही पिंक आहे, थोडा कलर डिफरंट दिसेल पण मस्त एकदम लाईट पिंक कलर. हे मला बरीच आवडली. सो ही एक मी घेतली. तर हे आमचं व्हॅलेंटाईन डे गिफ्ट आहे, नॉर्मल साधं आणि सिम्पल. मला नंतर मग असा उशीर झाला होता की मी म्हटलं सोडून द्या, नंतर बघूया. सो हा असा होता आजचा ब्लॉग. ह्या आमचे व्हॅलेंटाईन डेचे गिफ्ट. सो ब्लॉग आजचा कसा वाटला नक्की सांगा आणि चला उद्या भेटू पुन्हा. Bye bye.